तर नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे की भारतातील आर्थिक सशक्तीकरणासाठी केंद्र सरकारने एक क्रांतिकारी योजना राबवली आहे. या योजनेअंतर्गत देशभरातील गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबातील महिलांना विनामूल्य शिवणकाम मशीन देण्यात येणार आहे. याशिवाय त्यांना पंधरा हजार रुपयापर्यंत आर्थिक मदत अनुदान म्हणून मिळणार आहे. तर काय मुद्दा आहे नेमका आणि काय याबद्दल योजनेबद्दल माहिती आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर व्हिडिओ सुरू करूया. मोफत शिवणकाम मशीन तुम्हाला मिळणार. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना उत उच्च दर्जाचे शिवणकाम मशीन विनामूल्य वितरित केले जाणार आहे. हे मशीन त्यांना घरबसल्या व्यवसाय करण्यासाठी मदत करेल. आता यासाठी कोणकोणते नियम अटी आहेत ते बघूया. अर्जदार भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. दुसरा वयोमर्यादा वीस ते चोवीस असणे, चाळीस असणे गरजेचं आहे, वीस ते चाळीस. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक ते दोन लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. काही महिलांना यामध्ये प्राधान्य दिलं जाणार आहे, ते म्हणजे विधवा महिला, दिव्यांग महिला, बी पी एल कार्डधारक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्गातील महिलांना यामध्ये प्राधान्य दिले जाणार, म्हणजे ई डब्ल्यू एस. ज्या महिलांना आधीपासून शिवणकामाचे काही ज्ञान आहे त्यांना त्या योजनेचा जास्त फायदा होण्याची शक्यता आहे. आता याचा अर्ज कसं करायचं ते बघा. वेबसाईट आहे P M Vishwakarma dot G O dot in, यावरती जा आणि ती नोंदी नोंदणी ऑनलाईन अर्ज पर्यायावरती क्लिक करा आणि त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकून ओ टी पी मिळेल आणि आवश्यक ती माहिती भरा आणि आवश्यक दस्तावेज अपलोड करा आणि संपूर्ण फॉर्म तपासून आपला म्हणजे अपलोड करून टाका. जर हे काही चिकचिक नसेल पाहिजे असेल तर जवळच्या सी एस सी सेंटरवरती जावा, तिथे ते भरतील, शंभर दोनशे रुपये घेतील, तुमचं काम आरामशीर होऊन जाईल. आता मी नेमकं जाताना कागदपत्रे काय काय लागणार, तर एक लागणार आधार कार्ड, दुसरं लागणार जन्म प्रमाणपत्र, नंतर जाती प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचे फोटो लागणार दोन तीन, सक्रिय मोबाईल नंबर पाहिजे आणि विधवा आणि दिव्यांग जर असाल तर त्याचं प्रमाणपत्र लागणार आहे. उत्प आणि यानंतर लास्ट लागणार तुम्हाला उत्पन्नाचं प्रमाणपत्र. तर अशा प्रकारे तुम्ही हे फॉर्म भरू शकता आणि याचं शेवटची तारीख आहे एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीस. योजनेचा कालावधी आहे सत्तावीस ते अठ्ठावीस, म्हणजे अजून खूप वेळ आहे. म्हणून जवळच्याच तुम्ही सी एस सी सेंटरमध्ये संपर्क साधा आणि लवकरच याचा फॉर्म भरून घ्या. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अशा व्हिडिओज पाहण्यासाठी आपण मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये.